थंडीच्या दिवसामध्ये खास बनली जाणारी डिंकाची वडी कोणाकोणाला आवडते जरूर सांगा. त्यासाठी अर्ध्या कप तुपामध्ये एक कप डिंक तळून घ्यायचा. आता तळल्यानंतर घरामध्ये जेवढे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ना तेवढे एक कप भरून टाका. या ठिकाणी अक्रोड, काजू आणि बदाम टाकून घेतले, छान असे तळून घ्यायचे. आता अजून त्यामध्ये थोडं तूप घातलं आणि दोन कप गव्हाचं पीठ टाकून घेतलं. आता हे गव्हाचं पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता पीठ भाजेपर्यंत डिंका हा फोडून घ्यायचा आणि जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले ते आधरवधर मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गव्हाचं पीठही छान असं भाजून तयार आहे. कलर पाहू शकता, इथपर्यंत पीठ भाजायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप खोबरा खीस टाकून घ्यायचं, तेही छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये वाटलेला डिंक, वाटलेले काजू बदाम छान असं टाकून मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी गॅस हा बंद केलेला आहे. आता मिक्स झाल्यानंतर दुसरी कढई ठेवली, त्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ होतं ना तेवढाच या ठिकाणी गूळ घेतला, दोन कप गूळ आणि त्यामध्ये एक घोट पाणी टाकून छान असं मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये वेलची, सुंठ आणि मिऱ्याची पावडर टाकली. हे पहा, गूळ विरघळेपर्यंतच होऊ द्यायचं इथपर्यंत. हे झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आणि छान असं झटपट असं मिक्स करायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर ज्या ताटामध्ये टाकायचं ना त्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे टाकून छान असं थापून घ्यायचं चारी बाजूला. आता या ठिकाणी याची वडी खूप झटपट बनते. थंड झाल्यानंतर पटकन अशी ही वडी बनते. तर दहा पंधरा मिनिटामध्ये ही वडी बनवून तयार होते. तर हव्या त्या आकाराच्या वड्या हे पाडून घेऊ शकता. तर थंडीच्या दिवसातली खास बनली जाणारी ही डिंकाची वडी, कुणी याला गोंची वडीसुद्धा म्हणते. तुमच्या इकडे काय म्हणते कमेंट्स करून जरूर सांगा. चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते आणि पौष्टिकता आहेच. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.